इकडे कर हाय.
बाय बाय, काळजी घे, काळजी घ्या. तू तुका काय टॉय न्हू मग बॉय कर. किती वेळ लागेल आपल्याला पोचायला आता?
पाच सात पाच ते सात मिनिट.
पाच सात मिनिटं. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि दुपारचं स्वागत आहे. आता आपण आहोत छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट आणि आपण आहोत गेट नंबर पाच जवळ. आणि आपली ही दुसरी international trip आहे दुसऱ्या वर्षातली. लग्नाला दोन वर्ष पूर्ण झाली तर बायकोने मला ही ट्रिप गिफ्ट केली आहे ॲनिव्हर्सरी म्हणून. आणि पुन्हा एकदा आपण तिच्याबरोबर चाललोय परदेशात. सो कुठे चाललोय थोड्या वेळातच सांगतो. सगळ्यात आधी जरा बॅगा वगैरे सेटल करतो, खूप गर्दी आहे आज, काय माहिती काय विषय. तर तिकीट दाखवून आम्ही इला आतमध्ये आणि ही असं आमच्या ग्रुपची लाईन आणि अजून अनोळखी आहोत. भावा, नाव काय तुझं?
ऋतिक नाव आहे.
काय कुठलं गाव म्हणालास?
ऋतिक ऋतिक. अं, माझा आपल्या कोल्हापूर.
कोल्हापूर. छान वाटलं भेटून तुला.
एक मला पण.
तर मित्रांनो, आता आपण इमिग्रेशन वगैरे क्रॉस केलंय, त्यानंतर चेक इन झालोय, म्हणजे तिथे बॅग्स वगैरे सगळ्या हँडबॅग जे असतात तुम्हाला चेक करतात. आणि त्यानंतर आता आपल्याकडे वेळ आहे पुढचा तीन तास. तीन तासात आपण करायची झाली ते शॉपिंग करू शकतो किंवा एअरपोर्ट फिरू शकतो. पण साडेसातच्या दरम्यान आपल्याला आपल्या ठिकाणी जाऊन पोहोचायचं आहे. साडेसात ते साडेआठ म्हणजे साडेआठची तर आपली फ्लाईट आहे, तर साडेसातला तिथे पोहोचणं गरजेचं आहे आपल्या गेटवर. आणि आपल्यासोबत आपल्या Goshta Kokanatli परिवारातील सदस्य आपल्याच ग्रुपमध्ये आहेत. काय ना तुमचं?
अरुण गायकवाड, कर्जत, रायगड.
कुठलं गाव? अच्छा, कर्जत रायगड.
तुमच्या सासूरवाडी वगैरे सगळे चिपळूण.
हा काय, किती वर्ष झाले आपले व्हिडिओ बघताय?
मला वाटतं तुमचं लग्न बिग्न सगळं ते सगळं पाहतोय मी.
ओके, तुम्हाला असं वाटलं की तुमच्या ग्रुपमध्ये आम्ही असू?
नाही नाही, अजिबात नव्हतं, नक्कीच नाही.
ओके ओके, तर छान वाटतं तुम्हाला भेटून. पुढचे सात दिवस आपण काकांसोबत असू, काकांसोबत काकी पण आहेत. आणि आता श्वेताशी जरा गप्पा मारू. तुला कसं वाटतंय?
छान वाटतंय.
ओके,
परत एकदा इंटरनॅशनल ट्रिप.
आता याच्या पुढे काय बकेट लिस्ट बाकी आहे अजून?
खूप आहे. तुम्ही थकाल.
आता इकडून डायरेक्ट पुढच्या पाच वर्षानंतरच.
माझे माझे जाईन मी, लेडीज स्पेशल मधून जाईन मी, माझ्या मैत्रिणींसोबत जाईन.
हा, तू जा, तू तू जा, तू जा, तू येऊ नको, तू येऊच नको. मी तर म्हणतो इकडनंच वाया वाया फिर, मी बघेन, मी दुसरा लगीन करेन.
तुम्हाला जमेल का? नक्की जमेल का? बघा सगळ्यांनी. आणि हे सतत असं म्हणत असतात, काय ते ठरवा आता.
Let's see. तर मित्रांनो, आता आपला मॉलमधला एक जुना मित्र भेटलेला आणि त्याच्याशी भरपूर गप्पा मारल्या, पण शूट नाही करता आलं. आणि तो आता इथे एका स्टोअरमध्ये स्टोअर मॅनेजर म्हणून काम करतोय. आम्ही जेव्हा मॉलमध्ये एकत्र होतो तेव्हा सेम लेवलला होतो. आज तो स्टोअर मॅनेजर आहे, बघून छान वाटलं त्याला पण. आणि हा आपला एअरपोर्ट आहे जिथे तुम्हाला विमानं दिसत असतील सौदी विवदीची. फूड कोर्टला आलो आहे, काय खायचं अजून डिसाईड नाही केलं आहे, पण थोड्याच वेळात काहीतरी मागवूया नक्की, कारण भूक तर लागेल आणि छान वाटतंय. तर या मशीनीतून आम्ही ऑर्डर केली आहे, पण काही प्रिंट वगैरे अशी काही निघाली नाही.
ठीक आहे, मोबाईलवर तर बिल आलंय.
ओके, मोबाईलवर बिल आलं आहे. आणि अदर बाकी सगळं खाण्याचं बघाल तर आपलं मॅगडी त्यातल्या त्यात बरं आहे, खूप बरं आहे.
बरं.
चला आता जरा पोटपूजा करूया आणि त्यानंतर आपल्या जागेवर जाऊन बसूया. आमचा नंबर काय असेल?
हा,
पंधरा. तर मित्रांनो, मॅगडीमध्ये मस्त छान न्याहारी केली आहे आणि मी आणि श्वेता आता निघालोय गेट जवळ जायला. आमचा गेट नंबर आहे सेवन्टी फाईव्ह. आणि अचानक श्वेताची तब्येत थोडीशी बिघडली आहे, तिला कणकण जाणवते. दुपारी डॉक्टरकडे जाऊन आलेलो आणि सोबतच तिला सर्दी खोकला पण झाला आहे. सो ती जरा डिस्टर्ब आहे, पण ठीक आहे, होईल कवर एक दोन दिवसात तरी व्हायला हवी. आणि आपलं पारंपरिक जॅकेट घातले मी, कारण थंडी वातावरण जॅकेट खूप कामाचं आहे. आणि गर्दी खूप आहे, काय माहिती उभ्यान जाऊचं लागतं की काय. तर जसं मी मंडळींनो तुमका सांगलेलं आहे, विमानाक मॉपशी गर्दी आहे. ह्या लाईनीतून चालताना मला ते आपण जनरलची लाईन लावता बघा ठाणा स्टेशनला, आणि मग ट्रेन इल्यावर डब्यात सोडूच्या वेळी अशी लाईन हळूहळू चालता. ते फक्त आमच्याकडे आरडाओरडा असतात, हे शांत चालतात कारण जागा कन्फर्म आहे का माहिती आहे. आणि या श्वेतान माका गिफ्ट केल्ल्यान जेव्हा मी कामाक जायचे तेव्हा, आणि आज त्याचा उपयोग आम्ही करतो. तुझं दाखव.
मला माहिती मला माहिती होतं आपण उपयोग करणार आहे पुढे जाऊन, ते म्हणूनच मी केलं.
हा ना, भारी ग.
काय नाही.
सो मंडळींनो, आम्ही आता अर्धी तिकीट फाडून त्यांका दिला, अर्धी त्यांनी आमका परत दिल्यानी आणि आम्ही आता आमच्या जागेवर जाऊक बसतलो. आणि तुमका सांगले नसतात तर तुमका सांगतोय, आम्ही चाललो दुबईला, दुबई आणि अबुधाबी. सो पुढचे आठवडाभर आम्ही नवरा बायको असेच भटकतलाव, मॉप मॉप खातलाव आणि आठवड्याभरान पुन्हा एकदा घरात येऊन शेतात जातलाव.
हात लावू की आता लावू.
हा, तर जाग्यावर जाऊया, बसूया आणि बुतूरचं विमान कसा आता दाखवते तुमका. आणि किती वाजता पोहोचलो आपण दुबई?
त्यांचे साडे दहा, आपण दीड तास मागे आहोत.
त्यांचे साडेदहा म्हणजे आपण
साडे अकरा बारा, आपले बारा.
बारा वाजता. वॉशरूमच इतकं सुसाट आहे ना, एक नंबर. खत्री खत्री पाहिजे आवड्या मेरे को. जोपर्यंत आत नव्हतो आलो तोपर्यंत असं वाटत कुठे डिस्को बिस्को मध्ये आलोय. आतमध्ये आलो तसे लाईट बिटी आपोआप लागले. तर मंडळी आम्ही आमच्या जागेवर येऊन बसलो आणि आता थोड्याच वेळात विमान उडाल. आता इंधन भरतो, म्हणजे त्या काही पेट्रोल डिझेल लागतं तर विमानात भरतो. आणि बहिणीक सांगता खंयचो ॲप डाउनलोड करायचो, म्हणजे दुबई गेल्यानंतर ते व्हॉट्सअप नाही ना, त्यामुळे दुसरं खंयचो जो ॲप त्यांनी आमकां सांगलें तो डाउनलोड केल्यानंतर तुम्ही आमच्या फॅ म्हणजे तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत व्हिडिओ कॉल वगैरे करू शकता. सो डोळे बघ कशी झाले. आता भेटूया डायरेक्ट दुबईमध्ये. मध्ये काय असं वाटलं जेव बिवचा काय येईल, पिऊ खाऊचा, आताच पिऊ खाऊचा काय येईल तर मग आता दाखवतो तुम्ही.
जेवण येईल ना दाखवायला.
तर बाहेर बघू शकता आपलं प्लेन आता चालायला सुरुवात झाली आणि इथे कॅमेऱ्यात पण बघू शकतो, टायराकडून पण आणि वरून पण. आणि आपल्याला आपलं विमान असं दिसतंय, बाहेर कॅमेरे लावलेले आहेत. मग हवेत गेला का बघूया कसं दिसतं. आणि मी इथे बघतोय हा movie eighty three world cup. Morya Swami Samarth Maharaj की जय.
जे
पावना देवी. टायर हो गया.
हा, आता वर जाईल बघा ना बाहेर कसं.
ए पोटात गोळा येऊ लागलो. किती स्पीडने पळत असेल हे?
मोबाईल करावा लागेल.
गोळा येलो.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. अरे उडवल्या. Bye bye Mumbai. सो श्वेताचं जेवण आलंय. श्वेताचं जेवण आहे व्हेज. काय मेनू मध्ये?
पालक कॉर्न,
पालक कॉर्न
राजमा, जीरा राईस,
आणि आणि पाव पाव दही
पाव, दही.
आणि ते काय पाटी
माहित नाही का
स्वीट डिश आहे ते.
सर? आमचा नॉनव्हेज.
येस येस श्वेता घे.
वाव.
सो आम्ही आता होतोय लँड. कानांवर खूप प्रेशर आला आणि कान खूप दुखतायत. चला, गणपती बाप्पा मोरया, परत एकदा.
तर फायनली मंडळी, आम्ही आता विमानातून खाली उतरतोय आणि इथे समोर आपल्याला बस घ्यायला आली आहे. आणि दुबई शहरात माझ्यासोबत तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. एवढा मोठा पंखा जर आपल्याला भात वारे व्हायला भेटेल तर मी अख्ख्या गावाचा भात वारे होऊन दहा मिनिटात देईन. Okay, thank you, bye, will get soon. Okay, so Shweta, तुझं दुबईमध्ये स्वागत आहे आणि thank you so much तू मला ही ट्रिप स्पॉन्सर केली त्याबद्दल. आणि अं, कसं वाटतंय तुला?
छान वाटतंय. थोडासा तब्येत डाऊन असल्यामुळे अजून ती एनर्जी येत नाहीये, बट let's hope उद्या सकाळी आपण अं, खूप छान फ्रेश मूडने फिरायला जाऊ.
ओके, सो आता इथनं आम्ही बेल्ट नंबर आठ ला चाललोय.
त्याला वेळ आहे. पहिले आपल्याला सेक्युरिटी आणि इमिग्रेशन क्लिअर करायचं, त्याच्यानंतर आपण तिथे जाणार.
पण लास्ट टाइम आपण ग्रुप सोडलाच नव्हता, यावेळी आपण ग्रुप धरलाच नाही. तर मंडळी, आम्ही आता निघालोय दुबईच्या एअरपोर्ट वरून आणि एअरपोर्ट वरून निघाल्यावर बसमधून डायरेक्ट आम्हाला ट्रेनमध्ये,
मला काय कन्फ्युजन होतं, बस गेली का तीच माझी बस होती, ते मोठं कन्फ्युजन होतं.
नाही, त्यांचं
आणि मला खालती जाऊन
ट्रेनमधून उतरल्यावर इमिग्रेशन.
त्यांचं नंतर चालू होतं की इतके कमी गेस्ट आहेत, मग ते बस सेपरेट पाठवणार नाही पाठवणार, तसं चालू होतं.
आणि हे आमच्या समोर बघताय ते टूर लीडर आहेत.
ते कळलं मला. मी कन्फ्युज काय आहे, की माझी लास्ट बस गेली का तुम्ही साईडने निघा.
तर सगळे इमिग्रेशन वगैरे भागून आम्ही लाव लगेच जवळ. आमचा सीट, आमचा बेल्ट नंबर आहे आठ आणि आमची बॅग अजून पण काय गावलेली दिसत नाही श्वेताक. आणि इथे अशा प्रकारे आपल्याला वेट करावं लागतं की आपली बॅग कधी येईल आणि आपण कधी उचलून घेऊ. आणि म्हणावं तितकं असं काय मला खास नाही वाटलं दुबई एअरपोर्ट, ठीक आहे. बाकी ही पहिली बॅग गेली आमची ब्ल्यूवाली, येऊन दे. चला श्वेता गप्पा मारू, एक काकी तरी गावल्यो. आणि ऑलरेडी आमचे दोन बॅग चालले आहेत. मग कसं वाटतंय दुबईमध्ये? हो कसा वाटता, बरा वाटता? पहिल्यांदा गेलास ना?
हो, दुबईला पहिल्यांदा.
याच्या आधी खय खय गेलास?
थायलंड, केरळ, राजस्थान.
आणि वा, ओके चला आता हे पुढचे सात दिवस मी पिडतलय असोच. तर मंडळी हे आहे दुबईचं एअरपोर्ट आणि इथून बाहेर आलोय आणि इतकी बेफाम गरमी आहे बाबा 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 बाबा, डेंजर गरमी आहे. आणि ही आमची बस आहे जी आम्हाला घ्यायला आली. I think ही आणि ही अशा दोन बस असाव्यात. सो आता सगळ्यात आधी सामान ॲडजस्ट करतायत आणि सामान ॲडजस्ट केल्यानंतर आम्हाला ॲडजस्ट करणार नंबर वाईज, आणि कोणी उरलेच तर मग पाचच्या बसमध्ये असा काहीतरी विषय असेल. आणि हा संपूर्ण आमचा केसरीचा ग्रुप ग्रुप आहे. पहिल्या दिवशी कोण कोणाशी बोलत नाही, कोण कोणाकडे बघत पण नाही, दोन दिवस नाहीच. तिसऱ्या चौथ्या दिवशी थोडीशी ओळख झाली तर. तर आम्हाला तर आता हे हे सगळं माहीत पडलंय. देखते आता अजून काय काय बघायचंय. Welcome to Dubai. आणि श्वेताला एक पार्टनर तर भेटली तिची ॲक्सेंचर मधली, जिची ओळख मी तुम्हाला नंतर करून देईन.
तो सबसे पहले जो रहता है पासपोर्ट, सब जगह पे कैरी करने की जरूरत नहीं. No need to carry passport along with you.
ऐकला.
तर आम्ही आता पोचलोय डेल्टा हॉटेलला आणि आमचे जे टूर गाईड आहेत ते आमचे सगळ्यांचे रूमचे कीज घ्यायला गेलेत आणि आमचा संपूर्ण ग्रुप इथे थांबला आहे. आमचं लगेज आहे आणि हॉटेलमध्ये आल्या आल्या एक छान सुवास आला, माहीत नाही कसला पण क्लिनिंगनेस वगैरे छान आहे. तर रात्रीचे पावणे एक वाजलेत. रूम नंबर असा ऑड मिळालाय की ना तिकडे आहे ना इकडे आहे. कोण आहे तिथे?
क्लिनिंग हाऊसकीपिंग वाले.
ओके, बाकी हॉटेल तर खूप छान आहे.
Three forty one room number कहाँ पे है? Three forty one.
सीधा
Okay, finally.
right. Okay, thank you.
तर मित्रांनो, रूमवर पोचलोय आणि आपल्याला आली आज व्हेज बिर्याणी आणि सोबत एक सफरचंद, कारण लेट झालंय. आता वाजलेत रात्रीचे दीड आणि आम्ही आता आहोत आमच्या रूममध्ये. तर मंडळी, आज आपला रूम हा आहे आणि खरंच खूप छान आहे, स्पेशियस पण आहे, फुल ए सी चिल्ड आहे आणि आता झोपायला खूप छान मजा येईल जर पोटभर जेवलो तर. सो आता जेवून घेऊया आणि मग सकाळी आपण एकदम फ्रेश मूडमध्ये तुमच्यासमोर येऊ. दगदग झाली आहे खूप. सो आता जेवू घेवा आणि सगळ्यांना गुड नाईट. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सगळ्यांना शुभ सकाळ आणि फायनली आम्ही खूप लवकर उठले. म्हणजे मी तरी साडेसहापासून जागाच होतो. माहीत नाही जागा बदलली की झोप नाही लागत असा काहीतरी विषय असेल. ए सी फुल चिल्ड होता रूमचा, म्हणजे आहे अजूनही, आणि खूप थंडी लागत होती. तसं इकडचं टेम्परेचर चाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत जात आहे, पण रूममध्ये असल्यामुळे काही कळत नाही. सो एकंदरीत आपला ठाणे ते असं दुबईचा हा प्रवास आणि सेकंड ॲनिव्हर्सरी निमित्त आम्ही पुन्हा एकदा देशाबाहेर येऊन फिरतोय. छान वाटतंय. म्हणजे लहानपणी जी स्वप्न बघितलीच नव्हती ती स्वप्न पूर्ण होत आहेत आणि मस्त वाटतंय. म्हणजे आयुष्य एकदा भेटतं, ते जगून घेण्यात हीच ते जगून घ्यावं ही ह्यातच खरी मजा आहे. So thank you to Shweta. आणि तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला आत्तापर्यंत हा दुबईमधला ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी तुम्हाला आता दुबई फिरायची आहे तर कुठे कुठे स्पॉट्स आहेत, कुठल्या कुठल्या पर् पर्यटन स्थळांवर तुम्ही जाऊ शकता आणि तिथे कसं जातात, ह्या संपूर्ण व्हिडिओसाठी पुढचे सात दिवस आहेत. सो कंटिन्यू बघत राहा व्हिडिओ. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा कसा होता. चॅनल नवीन असेल तर काळ्या कलरचं बटन आहे ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ आपोआप तुमच्या वॉलवर येईल. लिंक शेअर करायला विसरू नका. बाकी भेटू उद्याच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, स्वयं राहा. आणि आज आपण कुठे चाललोय?
आज आपण चाललोय पाम व्ह्यू डेकला आणि सिटी ओरिएंटेशन टूर.
पाम पाम व्ह्यू डेकला. आणि त्यानंतर हां, आज दुबई शहर फिरवणार आहेत. सो खूप एक्सायटेड आहोत दोघंही. चला, गणपती बाप्पा मोरया, पावनादेवी माते की जय, स्वामी समर्थ महाराज की जय.
मोरया. जय जय.